सगळ्यांना क्रांतिकारी. महाराष्ट्रात खास करून बौद्धांवरती हे जातीवादी सरकार ज्या पद्धतीने वागत आहे, ह्यांनी दाखवून दिलं की मनुवाद आणि पेशवाई पुन्हा एकदा सुरू झाली. एवढं भयंकर. काल somnath suryawanshi parbhani जो शहीद झाला, एक सच्चा आंबेडकरवादी, ज्यांनी संविधानाच्या रक्षणासाठी स्वतःचं रक्त सांडवलं, त्याचं पार्थिव घाटी रुग्णालयात आणलं गेलं औरंगाबादच्या. त्याच्या घरचे चाकणवरून निघालेले असताना त्यांना वाटेतच डिटेन करून पोलीस मुख्यालयात नेऊन त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला. एवढं एक मोठा लढा उभा राहायची गरज आहे. आणि ह्याच्यामध्ये जे पी एस आय, जे पोलीस अधिकारी, तिथला कलेक्टर असो, एस पी असो, त्याचे सहकारी जेवढे असतील त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय पुढचा कोणता मायचा लाल जातीवादी भडवा अशी हिंमत करणार नाही आपल्यावर अन्याय अत्याचार. ह्यांना घोडे लावल्याशिवाय शांत बसायचं नाही. रक्त सळसळ करते. माझ्या तमाम समाजातील वकील बांधवांना मी माझी एक आव्हान आहे, महाराष्ट्रात सुद्धा त्या जय भीम पिक्चर मधल्या चंद्रूची गरज आहे. आता तो चंद्रू कोण होणार हे समाजातील वकिलांनी ठरवायचे. त्याच्या आईचा टाहो बघून डोळ्यात पाणी येतं अक्षरशः. आणि इथले हे मनुवादी जातीवादी पोलीस प्रशासन एवढं निर्दय कसं असू शकतं? कोणता गुन्हा केला आमच्या पोरांनी? संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरले होते. त्या आंतरवाली सराटीत महिला पोलिसांची डोके फोडली, पोलिसांना मारहाण झाले, त्यांच्या हातपाय मोडले. त्यावेळेस तुम्हाला कोम्बिंग करता नाही आलं का? जात बघून तुम्ही प्रत्येक वेळी वागणार आहेत.
एक चंद्रूची नक्कीच गरज आहे ह्या सर्वांना घोडे लावण्यासाठी. बाबासाहेबांनी जी ताकद दिलेली न्यायाची, घटनेची, त्याच्यानुसार ह्यांना आपण सुट्टी देऊ शकत नाही. तोच एक मार्ग आहे, न्यायालयीन लढा. रस्त्यावर तर लढूच, पण खरंच सांगतो, एका वकिलांनी चंद्रू व्हायची तयारी ठेवावी. आयुष्यभर तुमचं नाव हे चमकत राहील. पण एखादा चंद्रू तयार होऊन ह्या पोलीस अधिकाऱ्यांना सुट्टी देता कामा नये की पुढचा कुठला जातीवादी पोलीस भडवा ह्या प्रकारचं कृत्य कर कृत्य करणार नाही. इथं आमचं लेकरू मारलं गेलं, पंधरा दिवस निळा झेंडा निळा मफलर गळ्यात घेऊन निवडणुकीत फिरणारे एका निषेध व्यक्त नाही केला. आणि आपले बी दलिंदर भोकाचे हा त्यांच्या स्टेजवर जाऊन त्यांच्यासाठी प्रचार मागतात. अरे लाज वाटलं पाहिजे तुम्हाला हरामखोरांनो, स्वतःच्या स्वार्थासाठी तिकडं आई घालता तुम्ही. आता तुम्हाला परत समाजाचा कळवळा यायला, स्वतःचं अस्तित्व संपत आलं की परत समाजाचा कळवळा दाखवायचा, परत काय झालं की परत त्यांच्या भडव्यांच्या स्टेजवर जाऊन तिथून त्यांना मतं मागायची. समाजाला सांगणं माझं, तो संजय जाधव दुकानं चालू ठेवा, मी तुमच्या सोबत म्हणतो, तुम्ही त्याला मतदान केलं, लाजा वाटायला पाहिजेत. शेवटी तुमच्यासाठी बाळासाहेब आंबेडकर घराणंच तुमच्यासाठी धावून आलं. तुम्हाला कधी तुमच्या डोक्यात कधी प्रकाश पडायचा आणि कधी तुम्ही त्या प्रकाश आंबेडकरांच्या मागे फिरायची ह्याची आम्ही वाट बघतोय. हजार पाचशेसाठी एका भडकाऊ भडकावणी बोलले बिलले काय झाले की त्याच्या मागं पळता लगेच. चार पाचशे रुपयासाठी एका चपटीसाठी एवढे भिकारी आहेत का तुम्ही? जेवढे वकील बांध असेल त्या त्यातल्या एकाने चंद्रूची भूमिका खरंच निभावी. पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण समाज तुमच्या पाठीमागं हक्काने उभा राहील. तुम्हाला कशासाठी पैसे लागले, एक आव्हान टाका, तुमची बँक बँक खातं पैशाने भरून जाईल, पण ह्यांना सुट्टी देता कामा नये. एवढं सांगतोय. जय भीम, जय जय संविधान. आणि त्या सोमनाथ सोनू सूर्यवंशी जो शहीद झाला त्या माझ्या बांधवाला अखेरचा क्रांतिकारी जय भीम.